नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. तीस ऑगस्ट रोजी ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांच्या अध्यक्षतेखाली विनायक कुलकर्णी यांच्या हस्ते डॉ दिपाली घाडगे यांच्या स्त्री क्षेत्र या दुसऱ्या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला आणि प्रसिद्ध गझलकार सुधाकर इनामदार यांच्या अध्यक्षतेखाली काव्य संमेलन संपन्न झालं. या प्रसंगी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, रघुराज मेटकरी, रामकृष्ण टेके यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन कवयित्री वृषाली कुलकर्णी यांनी केलं. शोभा टेके, डॉक्टर शिल्पा कवडे यांनी मनोगते व्यक्त केली आणि आभार प्रदर्शन डॉक्टर संकीर्ती शिरवले यांनी केलं. आयुर्वेदानुसार क्षेत्र म्हणजे स्त्रीचे गर्भाशय. एकेकाळी या गर्भाशयावर स्त्रीचा हक्क कसा होता याविषयी या कविता संग्रहामध्ये सांगितले गेले. विश्वनाथ गायकवाड, एकनाथ गायकवाड, मनीषा जाधव, दीपाली जाधव, डॉक्टर दीपाली पाटील, मनीषा रायजादे पाटील, आनंदराव जाधव, रमेश जावीर, ॲडव्होकेट शबाना मुल्ला, विठ्ठल भागवत, साक्षी बाबर या सर्व कवींनी आपल्या कविता सादर केल्या. Bureau report, seven star news.